हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. चला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज छान चिवडा बनवायचा आहे. तर इथं कोथिंबीर आहे फ्रेश अशी धुवून घेतलेली आहे. भरपूर सारा कढीपत्ता, तर आपल्याच झाडाचा आहे कढीपत्ता. तर चला तुमचं दिवाळीचं आवरलं का? आमचं थोडं लेट झालं आहे बरं का. तर इथं सोनबाईचं चालू आहे स्वयंपाक. सोमवार आहे आज, संध्याकाळी रूट संध्याकाळचं रुटीन आहे. तर इथं तिने डाळ बनवली होती, डाळ भात पोळ्या. तर इथं डाळ बनवली होती, बारीक गॅसवर उकळत होती. इथं छान ती भजे करत होती, पण हे भजे वेगळे होते, म्हणजे हादक्याचे फुलांचे भजे होते. तर तुम्ही हे भजे खाल्ले का मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. याची भाजी पण खूप छान होती बरं का. मी नक्की रेसिपी शेअर करेल तुमच्याशी. इथं भात आणि फ्लावरची भाजी आणि इथं शेव आली होती, आपल्याच हॉटेलची शेव आहे. तर इथं कोथिंबीर मी धुवून निथरत ठेवली होती. तर इथं मिस्टरांनी घेतला होता चिवडा बनवायला. तर इथं आपल्याला भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवायचा आहे. तर इथं आपलं घमिलं आहे, भरपूर घमिलं आहे आपला चिवड्याचा बिझनेस असल्यामुळं. इथं भाजक्या डाळ्या म्हणजे फुटाण्याच्या डाळ्या आणि हे भडंग पोहे याचा नंतर बनवायचा आहे चिवडा. तर इथं चार वाट्या मी खोबऱ्याच्या भिजत ठेवल्या होत्या, त्याचे बारीक काप करून घेतले. खोबऱ्याच्या वाट्या ना भिजत ठेवायच्या म्हणजे बारीक काप येतात आणि छान कुरकुरीत लागतं खोबरं तळलं गेलं की. तर बघा आपल्याला इथं भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवायचा आहे. तर हे भाजके पोहे स्वच्छ करून घेतले, सुपाने पाखडून घेतले, थोडे चाळणीने चाळून घेतले. आणि इथे आपल्या डाळ्या, फिक्क्या डाळ्या आणि इथं मका पोहे. तर त्या चिवड्याला मका पोहे वापरणार आहे आणि भडंग पोह्यांना नाही वापरणार आहे. तर इथं आराध्याची लुडबुड चालू होती फोनसाठी. इथं मी शं दीडशे ग्रॅमच्या आसपास लसूण निवडून घेतला, सुपात छान चोळून घेतला. दळून टाकायचं आहे आपल्याला आलं आणि लसूण दळून टाकणार आहे चिवड्यामध्ये. तर दोन्ही चिवड्यांना वापरणार आहे लसूण आणि आल्याची पेस्ट. चला इथं मिक्सरला मी लसूण आणि आलं दळून घेते आहे. पोहे खायचे दोन किंवा तीन चमचे पाणी वापरायचं, जास्त नाही वापरायचं. आणि बारीक पेस्ट करून घ्यायची. तर इथं मिस्टरांनी केलेली चिवड्याला सुरुवात मका पोहे आधी तळून घेतले आणि जे आपले भाजके पोहे होते ना घमिल्यात त्यावरच टाकायचं. म्हणजे मग जे तेल असतं मका पोह्यातलं ते खालच्या चिवड्याला उतरल्या जातं, दगडी पोह्यांवर उतरलं उतरतं ते तेल. म्हणजे कुठले पोहे असू द्या, आधी हे तळलं का त्यावरच टाकायचं. तर तुमचं आवरलं का फराळाचं नक्की सांगा बरं का. आमचं थोडं लेट झालं, तर का बरं लेट झालं तर लहानी बहीण इथं ॲडमिट होती दोन तीन दिवस, त्यासाठी मग लेट झालं सगळं आमचं.
तर चला इथं शेंगदाणे तळून घेत आहे मिस्टर. शेंगदाणे पण बारीक गॅसवर तळायचे म्हणजे कुरकुरीत होतो आणि कलर पण बदलत नाही. मेन म्हणजे कलर बदलत नाही शेंगदाण्यांचा, जसंच तसाच राहतो, फक्त बारीक गॅस राहू द्यायचा. बघा खूप कडक शेंगदाणे झालेले. आपल्या नायलॉन चिवड्याचा बिझनेस आहे, त्यामुळं मग ही थोडी आयडिया देते तुम्हाला किंवा टिप्स समजा. आणि आम्ही भाजक्या डाळ्या पण नाही तळती बरं का, कारण त्या आधीच कुरकुरीत राहतात आणि जर तळल्या तर मग मिस्टर म्हणे वातड होतं काही वेळेला, म्हणून मग आम्ही तळते नाही. इथं खोबऱ्याचे काप पण बारीक गॅसवरच तळून घेतले त्यांनी. भाजक्या डाळ्या, शेंगदाणे आणि खोबऱ्याचे कापात. आता याच्यावर आपला फ्रेश असा कढीपत्ता येणार आहे. बघा कढीपत्ता, आणि कढीपत्ता आपल्या घरचाच आहे, मी समोर झाड लावलेलं आहे. तर बघा आकाशकंदीलच्या बाजूने दिसत असेल झाड, खूप मोठं आहे कढीपत्त्याचं झाड. तर लहान बहिणीचं ना पायाला फक्त चूक लागल्याचंच हे झालं होतं, पण तिचं छोटंसं ऑपरेशन केलं. मग मग इथंच आमच्या इथंच ब केलं तिचं ऑपरेशन, त्यामुळं तीन चार दिवस ती धावपळ होती, त्यामुळं रेसिपी लेट येत आहे, त्याबद्दल सॉरी. आणि चला एन्जॉय करा पण, किंवा यात काही वेगळं असेल किंवा तुमचं काही असेल माझ्याशी तर शेअर करा, कारण कसं आहे दुखण्या दुखणं म्हटलं का थोडं वेळ द्यावाच लागतो दुखण्याला. तर इथं कढी कोथिंबीर तळून घेतली मिस्टरांनी, कढीपत्ता झाला तळून आणि नंतर कढी कोथिंबीर तळली. तर कोथिंबीर पण छान कुरकुरीत होती बरं का, फक्त बारीक गॅसवर राहू द्यायचा, कलर नाही बदलत अजिबात कोथिंबीरीचा. बघा किती हिरवी दिसतीये. आणि मिस्टर हॉटेल व्यवसायातच आहे, त्यामुळे त्यांना हे सगळं माहिती आहे. इथं मटण मसाला घेतला आहे मी, घरचा मसाला, आपला चिवड्याचा मसाला आणि घरची लाल मिरची, एवढ्यातच आम्ही बनवतो म चिवडे, पण छान लागतं चिवडे. इथं आलं आणि लसणाची पेस्ट तळून घेत आहे मिस्टर बारीक गॅसवर. इथं घेतलेले आपण मसाले आपले, घरचा मसाला, लाल मिरची आणि मटण मसाला घेतला आहे दोन पाकीट आणि चिवडा मसाला, असं छान तेलात फ्राय करून घ्यायचं. आलं आलं लसूण आणि आपले तीन मसाले आणि थोडी हळद टाकायची, कारण मसाल्यांमध्ये हळद असती, परत खूप चिवडा पिवळा पण मग कलर हे नाही होत एवढा. तर बघा छान झाला मसाला. मिस्टर म्हणे थोडं तेल कमी आहे, मग थोडं घेतलं आहे त्यांनी अजून. आणि मिस्टर हॉटेल व्यवसायातच आहे बरं का, त्यामन त्यामुळे त्यांना सगळं हे माहिती आहे. तर त्यांनी आधी इथं मका पोहे आणि भाजके पोहे छान मिक्स करून घेतले आणि त्यावर आपण फ्राय केलेला मसाला मिक्स केला. चांगला एकजीव करून घ्यायचा, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मीठ सगळीकडे पसरलं गेलं पाहिजे. मग इथं घेतलेले त्यांनी तळलेले सगळे पदार्थ. इथं भाजक्या डाळ्या, शेंगदाणे, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मग आपली घरची लाल मिरची आणि पिठी साखर असं मिक्स करून घ्यायचं. तर इथं चिवडा झालेला आहे रेडी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. आणि रेसिपी लेट आली त्याबद्दल सॉरी. आणि उद्या आहे दिवाळी, दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.